प्राणी प्रपंच पाहण्यासाठी आम्ही निघालो दोन कुटुंब एकत्र आणि हा व्हिडिओ असणार आहे माझ्या भाचीसाठी स्पेशल, कारण भाचीलाच दाखवण्यासाठी प्राणी प्रपंच या प्लेसला गेलेलो आम्ही, बेंगलोरच्या जवळच असणाऱ्या. आणि थोडंसं युनिक अशी थीम होती या प्राणी संग्रहालयाची, की जिथं आम्ही प्रत्येक प्राण्याला खूप जवळून तर बघत होतोच, पण त्याचबरोबर प्राण्यांना, प्रत्येक प्राण्याला, प्रत्येक पशुला टच करून बघण्याचा, त्याचा स्पर्श अनुभवण्याचा एक वेगळाच वेळ आम्ही इथं घालवला. तर लहान मुलांची खूप तिथं प्रमाण जास्त होतं, कारण सुट्टीचे दिवस तर होतेच, पण त्याशिवाय लहान मुलांसाठीच खास हे जागा बनवण्यात आली होती. मुलांना जास्तीत जास्त प्राण्यांबरोबर आणि प्राण्यांबद्दल प्रेम वाटावं, आपुलकी वाटावी, त्यांच्या स्पर्श आणि त्यांचे आवाज हे सगळे जवळून पाहण्यात यावे, या एका वेगळ्या युनिक थीमनी ही जागा आहे. तर बेंगलोरच्या जवळच आहे. तर सुट्टीचे दिवस असल्यामुळे आम्ही आमच्या भाचीसोबत गेलो होतो. याचा पहिला व्हिडिओही तुम्ही पाहिला असेलच, पण काही असे व्हिडिओ होते जे त्यात मी घेऊ शकले नव्हते, तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. तर मलाही खूप गंमत वाटली या पक्ष्यांची, कारण मी कुठल्या पक्ष्यांना इतकं जवळून माझ्या हातावर वगैरे बसलेलं मी कधीच अनुभवलं नव्हतं. पण पहिल्यांदा इथं माझ्या हातावरचे दाणे टिपण्यासाठी कलरफुल आणि रंगीबेरंगी पोपट माझ्याजवळ आले होते आणि खूप कौतुक वाटत होतं, खूप छान वाटत होतं मला. आणि त्याचेच काही इथं व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर असेच काही माझे प्रवासाचे व्हिडिओसुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. तर बघूया पुढचा व्हिडिओ. Bye bye.